बचत गटाच्या महिलांची अठरा लाखांनी फसवणूक प्रकरणातील पाच महिन्याच्या गर्भवती आरोपीला नुकतीच न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
प्राप्त माहितीनुसार स्थानिक जुने कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या परिसरातील एका महिलेने बचत गटाच्या महिला सदस्यांना विश्वासात घेऊन उद्योगाला वाढविण्याचे आमिष देऊन शेवया प्रकल्प मशीन विकत घेऊन देण्याची बतावणी करून त्यांच्याकडून अठरा लक्ष रुपयांनी फसवणूक केल्याचा प्रकार काही महिन्यापूर्वी उघडकीस झाला. या संदर्भात फिर्यादी शिल्पा शर्मा राहणार कामठी यांनी जुनी कामठी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून महिला आरोपी विरुद्ध भादवी कलम चारशे वीस चारशे सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपी स्वतःचा मोबाईल बंद करून इतरत्र वास्तव्यास होती. परिणामी या बत्तीस वर्षीय महिला आरोपीला अटक करणे पोलिसांपुढे एक आव्हानच होते. अखेर काही महिन्याच्या कालावधीनंतर पोलिसांनी तर्कशक्तीचा वापर करून महिला आरोपीस गुजरातमधून अटक करण्यात यश गाठले. यावेळी सदर महिलेसोबत तिचा पाच वर्षाचा मुलगा होता, तसेच ती पाच महिन्याची गर्भवती आहे. सदर महिलेला पोलिसांनी ताब्यात घेऊन कामठी येथील दिवाणी फौजदारी न्यायालयात हजर केले असता पोलिसांनी तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळवली. त्यानंतर न्यायालयाने या पाच महिन्याच्या गर्भवती महिला आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावल्याने सदर महिला आरोपीस नागपूर मध्यवर्ती कारागृहात हलविण्यात आले आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.